पंढरीच्या चंद्रभागेच्या तीरावर हा हे असणारे पांडुरंगांना पाहिलं आणि मी पांडुरंगांना मानतो. आता तुम्हाला प्रश्न पडेल, हे कसं काय असं बोलायला लागलं? मी पांडुरंगांना यासाठी मानतो की पांडुरंगाच्या हातात कुठलं शस्त्र नाही, पांडुरंगांना कोंबडं बकरं चालत नाही आणि पांडुरंगाचं वेगळं असं कोणतं वाहन नाही, काय नाही. विटेवरती उभे कटेवरी हात आणि सबंध मानव जातीच्या मुक्तीसाठी, सबंध मानव जातीला समर्थानं वागवण्यासाठी तो पांडुरंग, तो विठ्ठल. बाबासाहेब आंबेडकर असं एका ठिकाणी म्हणतात, मला जर काही अजून वर्षाचं आयुष्य लाभलं तर मी सिद्ध करून दाखवील की पंढरपूरचे पांडुरंग हे बुद्ध आहे. पुन्हा म्हणतात बाबासाहेब आंबेडकर. विठ्ठलात आम्ही बुद्ध पाहतो. आज मुस्लिम कीर्तनकार तुम्हाला दिसत आहेत, बहुजनांचे कीर्तनकार. का? वारकरी संप्रदाय ह्या सगळ्या जाती धर्माला घेऊन जाणार आहे, म्हणून त्या वारकरी संप्रदायालाही मी मानतो, पंढरपूरच्या विठ्ठलालाही मानतो आणि तोच वसा आणि वारसा घेऊन जाण्याचा प्रयत्न आपण करत आहोत. यासाठी त्या संत नामदेवांना इथं महाराष्ट्रामध्येच चांगलं स्थान मिळालं नाही म्हणून नामदेवांचे चारशे अभंग गुरु ग्रंथ साहेब आहे ना पंजाबमध्ये, तिथं नामदेवांना देव म्हणून पूजलं जातं. तुम्हाला माहितीये काय? ज्या नामदेवाने वारकरी संप्रदायाचा कळस पुढे नेला ना, तिथं शीख धर्माच्या गुरु ग्रंथ साहेबामध्ये नामदेवांचे अभंग आहेत, तिथं त्यांना देव म्हणून पूजलं जातं नामदेवांना, तिथं पंजाबात. या सत्य घटना मी तुम्हाला सांगायला आलो. असो, हौसाबाई गणपत बुरुड नावाची एक आई, जी या गावचे सरपंच, माझे मित्र, माझ्यावर खूप प्रेम करणारे तानाजी जिजाबाई चिंदू भोगटे. आता ही प्रथा निघाली, आईचं बापाचं नाव लावायची, ही पहिल्यापासूनच असायला पाहिजे होती. आईच्या पोटी जन्मला तर बापाचं नाव लावायची प्रथा जरी असली तरी आईचंही नाव आता मंडळी घेतायत. त्या तानाजी जिजाबाई चिंदू भोगटे या माझ्या मित्रांना जेव्हापासून आमची भेट आमच्या काकांमुळं, मारुती वाघचौरेंमुळं आमची दहा पंधरा वर्षापासून भेट झाली. त्यांना असं वाटतं की समाजाला काही चांगले शब्द अंगावर कानी पडाव्यात म्हणून अनेक दिवस इथं सेवा करायची संधी मला ज्यांच्यामुळे उपलब्ध झाली, त्यांच्या मामी हौसाबाई गणपत बुरुड यांचं दहा दिवसापूर्वी निधन झालं आणि त्यांना असं वाटलं की मी यावं इथं आई सांगावी, काही अध्यात्माच्या, काही संप्रदायाच्या, काही महापुरुषांच्या गोष्टी सांगून लोकांना ज्ञानीवंत करावं, गुणवंत करावं, शीलवंत करावं, त्यासाठी हा प्रयत्न त्यांनी केला. तसाच प्रयत्न माझा संतोष दादा मदगे देखील वरती खरपूडमध्ये करत असतो, मला बोलवत असतो. कुठे आहे संतोष दादा? गेला का काय निघून? अरे आहे, माझ्या पुढे बसलाय. ही मंडळी माझ्यावर फार प्रेम करतात, त्या प्रेमापोटी तुमची सेवा करायची संधी मला मिळते. या संधी दिल्यामुळे मी त्यांच्या ऋणातून कधीही उतराई होऊ शकत नाही, कायमस्वरूपी त्यांच्या ऋणामध्ये राहील. माझ्या या आईला माझ्या सबंध अभंग परिवाराच्या वतीने काळजाच्या कणाकणापासून, मनापासून, रक्ताच्या थेंबा थेंबापासून भावपूर्ण श्रद्धांजली समर्पित करत असताना एवढी समाजाला विनंती करेल, नातीगोती जिवंतपणे जपा, पक्ष तेवढ्यापुरते ठेवा, एकमेकावरती प्रेम करा.
एकमेकावर आपण प्रेम करूया अशी माफक अपेक्षा व्यक्त करतो. माझ्या आईला भावपूर्ण श्रद्धांजली. या कार्यक्रमामध्ये मला प्रकर्षाने घेऊन आलेले राज्य मराठी पत्रकार परिषदेचे खेड तालुक्याचे नवनियुक्त अध्यक्ष पत्रकार सुनीलजी वाकचौरे, माझ्यावर जीवापाड प्रेम करणारा माझा दादा सकाळी फोन केला आणि इथपर्यंत हजर झाला. युवा उद्योजक देवश्री गावचे आकाशदादा मोरे यांच्याही वतीनं माझ्या या आईला भावपूर्ण श्रद्धांजली समर्पित करतो. ज्या रुक्मिणीनं ज्ञानेश्वर घडवला आणि आपल्या लेकरांच्या भल्यासाठी ज्या रुक्मिणीनं नवऱ्याबरोबर इंद्राच्या डोहामध्ये उडी मारली ती पवित्र आई रुक्मिणी, ज्या जिजाऊनं शिवराव नावाचा युगपुरुष घडवला ती आई जिजाई, ज्या रमाईनं बाबासाहेब आंबेडकरांना साथ दिली ती आई रमाई, ज्या आईनं जन्माला घातले बिरसा मुंडा, ज्या आईनं जन्माला घातले राघोजी भांगरे, ज्या आईनं जन्माला घातले संत तुकाराम, आणि ज्या संत तुकारामांनी, ज्या महापुरुषांनी, ज्या संतांनी आम्हाला मानवतेची शिकवण दिली त्या सर्वच आदर्शवत आईच्या चरणाचा स्पर्श करतो आणि जाता जाता तुम्हाला विनंती करतो, जिवंतपणे नाते गोती जपा. जय भीम, जय बुद्ध, जय भारत.